मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मतदान केलेलं आहे. शिंदेंचे आमदार सुद्धा विधानभवनामध्ये मतदानासाठी पोहोचलेले आहेत. मुख्यमंत्री शिंदे यांनी सुद्धा मतदान केलेलं आहे. मुख्यमंत्र्यांचा हा मतदान करतानाचा फोटो. शिंदेंचे आमदार सुद्धा विधानभवनामध्ये मतदानासाठी दाखल झालेले आहेत. vidhanparishad निवडणुकीसाठी मुख्यमंत्री शिंदेंनी केलेलं आहे मतदान. आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. पंकज दळवी आपले प्रतिनिधी सोबत आहेत. पंकज, मुख्यमंत्री शिंदे यांनी सुद्धा मतदान केलेलं आहे. आता आणखी किती आमदार या ठिकाणी मतदानासाठी बाकी आहेत?
203 आमदारांनी जे आहे ते आतापर्यंत मतदान केलं. याच्यामध्ये एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या आमदारांनी सुद्धा मतदान केलेलं आहे. एकनाथ शिंदे यांनी स्वतः मतदान करतानाचा फोटो आपण आपल्या pudhari News वरती दाखवतोय. vidhanparishad चं निवडणुकीचं मतदान जे आहे ते सकाळी 9 वाजल्यापासून सुरू झाले, ते संध्याकाळी 4 वाजेपर्यंत हे मतदान होणार आहे. आतापर्यंत 203 आमदारांनी मतदान केल्याची माहिती जी आहे ती समोर येते. बऱ्यापैकी आमदारांनी जे आहे ते मतदान पूर्ण केलेले. दिवस पुढे जायच्या आधीच पहिल्याच भागामध्ये जास्तीत जास्त मतदान करण्यावरती भर दिल्याचं दिसून येत आहे. कारण जर का मतदान करायला उशीर झाला तर कुठेतरी मतांची फिरवाफिरवी होण्याची शक्यता नाकारू शकत नाही आणि हीच गोष्ट लक्षात घेता सकाळच्या टप्प्यामध्ये मोठ्या प्रमाणात मतदान झालेलं आपल्याला पाहायला मिळते.
बरोबर, तर मुख्यमंत्री शिंदे यांनी सुद्धा मतदान केलेलं आहे.